जेव्हा तुमच्याकडे हरण्याकरिता काही शिल्लक नसते तेव्हाच तुम्हाला तुमच्या आतील असलेल्या शक्तीचा, आतील असलेल्या अफाट शक्तीचं ज्ञान प्राप्त होतं व त्या शक्तीचा वापर करून तुम्ही या जगावरती अधिराज्य करता. प्रत्येक गोष्टीचा शेवट हा शेवट नसतो, तर एका नवीन गोष्टीची सुरुवात असते. We can say that the end is the beginning. Ramakrishna Hari Mauli, मी ज्योतिषाचार्य वेदांत कुलकर्णी आपल्या YouTube channel Swami Jyotish official मध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. आजचा हा जो काही कार्यक्रम आहे हा वृषभ राशीच्या जातकांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा कार्यक्रम आहे. वृषभ राशीचं ऑगस्ट 2025 मासिक राशीफळ आपण या कार्यक्रमाद्वारे जाणून घेणार आहोत. कसं असणार आहे या वृषभ राशीच्या जातकांचं health, study, love relation wise, तसेच married life, luck factor, career, business या संदर्भामध्ये डिटेलमध्ये आपण या चार्टचं विश्लेषण करून वृषभ राशीचं जे काही मासिक राशीफल आहे ते सांगणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला जर आपली रास, जन्मरास माहीत नसेल तर आपण हा जो काही कार्यक्रम आहे हा चालू राशीप्रमाणे बघू शकता. तसेच आपल्याला जर कुंडलीवरती विश्लेषण करायचं असेल तर नंबर हा चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला जाणार आहे. चला तर मग कोणताही वेळ न दवडता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला गोचर जाणून घेऊया. ग्रहांचं गोचर बघत असताना आपल्याला दिसतंय की द्वितीय स्थानामध्ये गुरु आणि शुक्र यांची युती झालेली आहे. तृतीय स्थानामध्ये सूर्य बुध आहेत. आपल्या चतुर्थ स्थानामध्ये केतू आहे, पंचम स्थानामध्ये मंगळ आहे, तसेच दशम स्थानामध्ये राहू आहे आणि एकादश स्थानामध्ये शनी देवता स्थित आहे. ग्रहांची प्लेसमेंट बघितली तर अत्यंत उत्तम आहे, कोणत्याही प्रकारचा अडथळा अडचणी या ठिकाणी दिसत नाही. चला तर मग बघूया हेल्थ वाईज हा महिना आपल्याला कसा जाणार आहे ते बघूया. सर्वप्रथम आपण ज्यावेळेस आरोग्याचा विचार करतो ना मौली, त्यावेळेस त्या ठिकाणी सर्वप्रथम आपल्याला प्रथम स्थान लग्न स्थान हे आपलं इम्युनिटी म्हणजे इम्युनिटी तसेच आपलं आरोग्य परिपूर्णपणे त्या ठिकाणी दर्शवणारं स्थान म्हणून त्याचा वापर केला जातो कुंडलीमध्ये. आता त्याचा जो काही मालक आहे तो मालक शुक्र आहे. 2 नंबरची रास उदित होत आहे म्हणजे वृषभ, तुमची स्वतःची रास वृषभ रास, वृषभ राशीचा मालक शुक्र. हा शुक्र द्वितीय स्थानामध्ये आहे, तो त्याच्या शत्रू ग्रहाबरोबर आहे, शत्रू ग्रहाबरोबर आहे. तरी सुद्धा बाकीचे ग्रहमानांचा विचार करता सूर्य उत्तम आहे, बुधही उत्तम आहे, परंतु बुधापासून 12व्या स्थानात पंचम स्थानही बरं आहे, दशमही बरं आहे, एकादशी बरं आहे. तर आपण जर बघितलं, आपली जी काही इम्युनिटी पॉवर आहे, आपली जी हेल्थ वाईज आहे तो हेल्थ वाईज उत्तम आहे. आणि तृतीय स्थानामध्ये असलेला बुध आपल्याला बुधाच्या पासून 12व्या स्थानामध्ये हा शुक्र बसलेला आहे, त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला त्वचेचे विकार संभवतात. आपण जर कुठे पर्यटनाला गेलात, कुठे फिरण्याकरिता जात असाल तर त्या ठिकाणी आपल्याला त्वचेचे विकार होऊ शकतात. तसेच आपण स्टमक रिलेटेड प्रॉब्लेम म्हणू शकतो. या दोन गोष्टींना आपण वाचून राहायचं आहे. पुढे आपलं जे काय आहे स्टडी वाईज हा महिना कसा जाणार आहे विद्यार्थी मित्रांना ते आपण बघूया. कसं आहे, स्टडीचा विचार करत असताना आपण पंचम भावाचा विचार करत असतो. पंचम स्थानामध्ये षष्टम राशी सहावी रास ही उदित होत आहे, कन्या रास. कन्या राशीचा जो काही स्वामी आहे हा बुध, हा आपला तृतीय स्थानामध्ये आहे. तसेच पंचम स्थानावरती पूर्णपणे सप्तम दृष्टी ही शनीची आहे, सप्तम दृष्टी शनीची आहे. यामुळे थोड्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण आळस करू शकता. शैक्षणिकदृष्ट्या बघितल्यास आपल्याला आळस येऊ शकतो, शिक्षणामध्ये अभ्यास करण्यामध्ये आळस येऊ शकतो. बाकी बुध हा जो काही ग्रह आहे तुमचा तो अत्यंत चांगल्या स्थितीमध्ये दिसतोय, त्यामुळे आपण असं म्हणू शकतो 50-50% अभ्यासही कराल आणि जीवार देखील येईल, परंतु यशस्वी व्हाल. पुढे अभ्यासाच्या दृष्टीने जर विचार केला, 17 ऑगस्ट 2025 नंतर ही स्थिती पूर्णपणे बदलून जाईल. 17 ऑगस्ट 2025, कारण सूर्य हा त्या ठिकाणी राशी परिवर्तन करणार आहे, सिंह राशीमध्ये येईल. तो करिअरच्या दृष्टीने अतिउत्तम फल देईल. का म्हणतोय मी, तो करिअरच्या दृष्टीने अतिउत्तम फल देईल. ज्यावेळेस तो त्या ठिकाणी चतुर्थ राशीमध्ये पंचम म्हणजे जी काही सूर्य रास आहे, सूर्य राशी, सूर्याची रास आहे सिंह रास, सिंह राशीमध्ये आल्यानंतर तो त्या ठिकाणी संपूर्ण सप्तम दृष्टी ही आपल्या करिअरच्या स्थानामध्ये देईल. त्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला अत्यंत करिअर म्हणजे उज्ज्वलता प्रदान होईल. जे विद्यार्थी दशेतले मंडळी, विद्यार्थी दशेतले मंडळी जे स्पर्धा परीक्षेचा तयारी करत आहे, स्पर्धा परीक्षेचा फॉर्म भरू इच्छितात, त्यांनी 17 ऑगस्ट, मी म्हणेल 17 ऑगस्ट नंतरच करा. 17 ऑगस्ट नंतर आपली जी काही ग्रहस्थिती आहे ती उत्तम त्या ठिकाणी आपल्याला लाभणार आहे.
पुढे लव्ह रिलेशनची जर बघितलं, लव्ह रिलेशनचं स्थान देखील पंचम स्थान आहे, कारण पंचम स्थान हे आपल्या शिक्षणाचं स्थान आहे. ग्रॅज्युएशन आपण या स्थानावरून ग्रॅज्युएशनचा अभ्यास करतो, या स्थानावरून पोस्ट ग्रॅज्युएशनचा अभ्यास करतो. ध्यानात घ्या, या स्थानावरून आपण पोस्ट ग्रॅज्युएशनचा अभ्यास करत असतो. आपण जे काय आहे शैक्षणिक दृष्ट्या बघितलं, त्यानंतर पंचम स्थान लव्ह रिलेशनचं पण देखील स्थान आहे. त्यामुळे त्या ठिकाणी त्याचा जो काही मालक आहे तो बुध हा तृतीय स्थानामध्ये आहे. तसेच शुक्र, प्रेमप्रसंग बघायला गेल्यानंतर शुक्राचा विचार तर घ्यावाच लागेल. शुक्र हा द्वितीय स्थानामध्ये आहे, बुध आपल्या तृतीय स्थानामध्ये आहे. एक लक्षात ठेवा, 21 ऑगस्ट 2025 नंतर आपल्या वाणीमध्ये मधुरता येईल व ज्यांचे रिलेशन असेल त्यांना उत्तमच आहे, त्यांचे वाद देखील झाले असेल तरी सुद्धा त्या ठिकाणी उत्तम असा महिना 21 ऑगस्ट नंतर आपल्याला सुरुवात होणार आहे. कारण शुक्र राशी परिवर्तन करत आहे. शुक्राने राशी परिवर्तन केल्यानंतर तुम्हाला चांगल्या प्रकारचे फळ या ठिकाणी मिळतील. वाणीमध्ये मधुरता भरलेली असेल, अत्यंत उत्तम अशा पद्धतीमध्ये या ठिकाणी आपल्याला लाभ प्राप्त होणार आहे. मॅरिड लाईफ, वैवाहिक जीवन. वैवाहिक जीवनाचा विचार करत असताना आपल्याला सप्तम स्थान ध्यानामध्ये घ्यावं लागतं. सप्तम स्थान आपलं आहे आठव्या राशीने घेतलेलं, आठवी रास वृश्चिक रास. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ हा पंचमामध्ये बसलेला आहे. कुठे बसलेला आहे? पंचम स्थानामध्ये. पंचम स्थानावरून तो पूर्णपणे दृष्टी आपली एकादश स्थानाकडे देत आहे, लाभस्थानाकडे देत आहे. जे वैवाहिक जोडपे आपल्याला संतती विषयक प्रश्न असेल त्यांचा या ठिकाणी संतती विषयकचा जो काही प्रश्न आहे तो या महिन्यामध्ये सॉल्व्ह होईल. ज्यांना वाटतंय संततीचा विचार करावा तर त्यांनी या महिन्यात केला तर अतिउत्तम होईल, कारण त्या ठिकाणी पंचम स्थानाचा सप्तम स्थानाचा मालक पंचम स्थानामध्ये बसलेला आहे आणि त्याची दृष्टी ही आपल्या एकादश लाभस्थानाकडे आहे. तसेच बघायला गेले तर आपला जो काही गुरु आहे ना, गुरु हा कुटुंब स्थानामध्ये बसलेला आहे. द्वितीय स्थान हे कोणतं आहे? कुटुंब स्थान. म्हणजेच माझं म्हणण्याचं तात्पर्य एकच आहे की आपण जर संततीचा विचार करत असाल तर हा जो काही महिना आहे हा महिना अत्यंत फलदायी स्वरूपाचा तुम्हाला दिसणार आहे. त्यामुळे तुम्हाला अत्यंत उत्तम प्रमाणात श्रेष्ठ संतती प्राप्त होण्याचे योग या ठिकाणी आहे. तसेच दोघांचं विचार विनिमय अत्यंत उत्तम पद्धतीमध्ये राहणार आहे या महिन्यामध्ये.
पुढे बघूया लक फॅक्टर, म्हणजे आपण ज्याला भाग्य म्हणतो. कारण भाग्य जर आपलं चांगलं असलं तर त्या ठिकाणी आपल्याला नक्कीच करिअरमध्ये ग्रोथ भेटते. त्यानंतर आपण बघूया करिअर आणि बिझनेस. आपलं भाग्यस्थान हे नवम स्थान असतं, तिथे दशम राशी उदित होत आहे, म्हणजे दहावी रास मकर रास. मकर राशीचे जे काही स्वामी आहेत ते शनी आहे, ते लाभस्थानात बसलेले आहे. शिवाय ते 13 जुलै रोजी वक्री झालेले आहे. 13 जुलै रोजी वक्री झालेले आहेत. 13 जुलै रोजी वक्री झालेले हे शनिदेव आपल्याला उत्तम फलदायी या ठिकाणी ठरेल. मी म्हणतो आपलं भाग्य उत्तम आहे, भाग्य उत्तम असणारच, भाग्य हे उत्तम आहे. तसेच जे काही दशम स्थान आहे, दशम स्थानामध्ये आपला राहू बसलेला आहे. बघा, राहू काय करतो, दशम स्थानामध्ये ज्यावेळेस राहू येतो त्यावेळेस व्यक्तीला पॉलिटिक जे काही असतात, जे पॉलिटिशियन आहेत त्यांच्यासाठी हा उत्तम राहू आहे. तुम्हाला एखाद्या पॉलिटिशियन विषयी एखादा कार्यक्रम आयोजित करायचा असेल तर तो त्या ठिकाणी तुम्ही आयोजित करून यशस्वी प्रकारे पार पाडाल. तसेच जे काही व्यक्ती आहे हा करिअरच्या संदर्भामध्ये कुठेतरी शॉर्टकट वापरण्याचा प्रयत्न करेल आणि तो शॉर्टकट त्यांचा यशस्वी देखील होईल. कारण हा राहू दशम स्थानामध्ये जेव्हा येतो ना तेव्हा त्या ठिकाणी प्रत्येक आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला यश संपादन करून देतो आणि याला शॉर्टकट जास्त प्रमाणामध्ये लागतो. याला आपण कुंडली ग्रहांमध्ये चाणक्य असं म्हणू शकतो. आणि शिवाय तो स्वतःच्या मित्र राशीमध्ये बसलेला आहे. शनी आणि राहू हे दोघांचे एकमेकांचे काय आहेत, मित्रग्रह आहेत. त्या शनीच्या राशीमध्ये हा राहू बसलेला आहे, त्यामुळे त्या ठिकाणी अत्यंत फलदायी अशा प्रकारचे आपल्याला करिअर तसेच जे काही लक फॅक्टर आहे तो आपल्याला उत्तम प्रमाणामध्ये भेटणार आहे. आपणाला काही उपाय मी देतो जेणेकरून आपला हा जो काही महिना आहे हा उत्तम पद्धतीमध्ये आपण पार पाडाल. सर्वप्रथम कोणत्याही मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन गुळ व त्या ठिकाणी फुटाणे दान करावे, तिथे ठेवावे, गोरगरिबांना वाटावे. तसेच प्रत्येक शनिवारी 11 वेळेस हनुमान चालीसेचं वाचन करावं, जेणेकरून तुम्हाला शनी प्रबळ होईल, शनी तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये साथ देईल. शनीची साथ जर तुम्हाला या महिन्यात आता तशी पण बघायला गेलं तर शनी एकादश स्थानामध्ये वक्री आहे, वक्री शनी उत्तम असतो, त्या ठिकाणी तुम्हाला शनीची साथ आहेच, परंतु जास्त प्रमाणामध्ये साथ भेटेल व तुम्हाला लाभ होण्याकरिता मदत होईल. रामकृष्ण हरी.